अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी. तर बघा, आजच्या व्हिडिओला आपण स्वामींच्या आशीर्वादाने दर्शनाने सुरुवात करत आहोत. आणि बघा, आता गुरुचरित्र पारायण आलेलं आहे आणि हे गुरुचरित्र पारायण करताना अगोदर जर आपण पूर्वतयारी केली तर पूर्वतयारी केली असता म्हणजे पटकन कुठल्याही गोष्टीचं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना जर काही गोष्टींची आपण पूर्वतयारी केली, जशी पूजेची म्हणा किंवा सर्व गोष्टी मी आदल्या दिवशी आणून ठेवल्या किंवा केल्या, तर दुसऱ्या दिवशी सकाळची पूजा मांडायची गडबड होत नाही आणि सगळ्या गोष्टी वेळेवर मिळतात. त्यासाठी मी सुद्धा उद्या पूजा मांडणार आहे. म्हणजे माझं पारायण उद्यापासून सुरू आहे. dattajayanti saptah च्या आधीपासून माझं पारायण सुरू आहे. तर उद्यापासून मी पारायण सुरू करणार आहे. तर त्या पारायणाची मी तयारी केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे की काय वस्तू लागतात किंवा पूजेसाठी काय काय वस्तू मी घेतलेल्या आहेत किंवा देवघरासाठी पण काय वस्तू घेतल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. रात्री केंद्रातून बघा मी हे हिना अत्तर, हे तुम्हाला फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला थोडंसं उलटं दिसत असेल, तर हे हिना अत्तर रात्री केंद्रातूनच आणलेलं आहे मी. आणि त्याचबरोबर हे तुम्हाला दिसतंय विष्णू सहस्त्रनाम. हे बघा, हे आपल्याला संध्याकाळी रोज संध्याकाळी झोपण्या अगोदर जेव्हा आपलं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे त्या पारायणाच्या काळामध्ये सप्ताहामध्ये आपल्याला हे रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं असतं. तर ते पण माझ्याकडे नव्हतं, तर मी ते केंद्रातून घेऊन आलेले आहे. आणि guruchritra granth हा तर आपल्याकडे 2 दिवस झालं आलेलाच आहे, ते तुम्हाला माहीत आहे. त्याचबरोबर हे पाहताय तुम्ही गोमूत्र, हे केंद्रामध्ये गोमूत्र मिळतं बघा. कारण की बघा आपल्याला या सप्ताहामध्ये जास्त करून आपल्याला जो विटाळ वगैरे असतो किंवा ज्या काही घरामध्ये त्यासाठी कोणी पण आपल्या घरामध्ये येत जात राहतं, तर मग ते जास्त करून त्या गोष्टी पाळल्या जाव्यात त्यासाठी ना हे गोमूत्र रोज शिंपडायचं. त्यामुळे मी गोमूत्रसुद्धा आणलेलं आहे केंद्रातनं. त्याचबरोबर हे गुलाबजल, कारण की उंबऱ्याचं पूजन आपण हा उंबरठ्याला हळदी लेपन करतो त्यावेळेस गुलाबजल वापरा किंवा तुम्ही गोमूत्रामध्ये पण चालतं, तर मी त्यासाठी पण हे गुलाबजल आणलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रातनं बघा हे पंचगव्य, हे पंचगव्यसुद्धा मी आणलेलं आहे. हे पंचगव्य ना याच्यामध्ये बघा बऱ्याचशा हे गाई तुम्हाला दिसते इथं, हे गाई तुम्हाला वाचून दाखवते. गाईपासून मिळणारे 5 पदार्थ, गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप यांचे मिश्रण म्हणजे पंचगव्य. ह्याचा उपयोग बघा तर सचल स्नानासाठी उपयुक्त, तीर्थस्नानासाठी उपयुक्त, सर्वोत्कृष्ट, मनशांतीसाठी उपयुक्त. तर तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्ही रोज हे आंघोळीमध्ये टाकून या पाण्यानं आंघोळ म्हणजे थोडेसे अगदी चिमूटभर टाकायचं आहे. या पाण्यामध्ये आंघोळच्या पाण्यावर चिमूटभर हे पंचगव्य टाकून आंघोळ करायची आणि 7 दिवस आपल्याला त्याची आंघोळ करायची असते. ह्याचा काही नियम नाही आहे, पण मी फॉलो करते ते तुम्हाला सांगत आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला पूजेसाठी काय लागणार आहे, हे आता तुम्हाला बॅक कॅमेरा मी उघडून दाखवते, कारण की मला एका हाताने येणार नाही. आपल्याला पूजा मांडण्यासाठी कलश लागतो, त्याच्या कलशसाठी पण मी नारळ आणलेला आहे, नारळ एक आणलेला आहे. आणि स्वामींसाठी गादी माझी खराब झालेली आहे स्वामींची, म्हणजे थोडीशी आता बरेच दिवसात झाली. तर इथं मला गादी भेटली नाही बरं का, आणि केंद्रामध्ये पण गादी भेटली नाही. तर मग मी दुकानातून बघा हे असं आसन भेटलं मला, तर हे आसन एक स्वामींसाठी घेतलेलं आहे. पण याच्यासोबत आहेत ना लोड नाही आहेत, पण थोडा दिवस आता जुने लोड ते चांगले आहेत ते वापरेल. आणि आता नंतर स्वामींसाठी अजून छानशी गादी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर हे आपल्याला दुसरं पण घेतलेलं आहे मी, पूजा मांडायला लागते चौरंगावरती, तर त्यासाठी पण बघा हे असं मी वस्त्र घेतलेलं आहे. तर पीस तर मी वापरणार आहे, जो ब्लाऊज पीस असतो तो आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्यासाठी लागतो आणि त्या वस्त्रामध्ये आपण तो ग्रंथ परत बांधून ठेवायचा. तर पूजा मांडण्यासाठी हे वस्त्र घेतलेलं आहे आणि हे स्वामींसाठी कसं वाटतंय. आणि त्याचबरोबर बघा हे फळं पण आणलेली आहेत. आणि म्हणजे जे काही आठवत्यात गोष्टी ते अगोदर आदल्या दिवशी आणून ठेवायच्या, म्हणजे आपली दुसऱ्या दिवशी गडबड होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला काय लागणार, ताट लागणार, तामण परत ना तांब्या, हे सगळं घासून ठेवायचं. पंचारतीसुद्धा मी आज समय घासून ठेवणार आहे, कारण की छोटीशी खोलगट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तेल भरपूर मिळतं म्हणजे राहतं, त्यामुळं जास्त तेल टाकायसारखं गरज लागत नाही. आणि मोठी समय आहे माझी, त्याच्यामध्ये कमी तेल बसतं, म्हणजे इतकी खोलगट नाही आहे ती, त्यामुळे हीच वापरणार आहे. हे सगळं मी आज धुवून ठेवणार आहे. आणि घरातली पण मी सगळी जाळ्या मळकट वगैरे जे आहे, जळकट वगैरे सगळं साफसफाई केलेली आहे आज. आणि महत्त्वाचं म्हणजे मी 5 नैवेद्य केले आज, आणि ते गाईला पण सकाळी देऊन आले. मी जिथं दूध जाते गोट्यात आणायला, तिथं गाईला पण आज नैवेद्य देऊन आले ते. आणि कुत्र्यांना खाऊ घालायचा राहिलेला आहे, तर 4 कुत्र्यांना घालायचे, 1 गाईला घालायचा, असे 5 आपल्याला नैवेद्य आदल्या दिवशी गुळाचे, गुळ पोळीचे करायचे, गुळाचे करायचे असतात, ते पण माझं झालेलं आहे. आणि अजून 5 विड्याची पण पानं आणलेली आहेत, ते पण तुमच्यावर मी शेअर करते. हे बघू शकता, असे विड्याची पानं आणलेली आहेत मी. आणि त्याचबरोबर आपल्याला पूजेसाठी काय लागतं, तर हे बघा, पूजेसाठी आपल्याला खारीक, सुपारी, बदाम हे सगळं लागतं विडा ठेवण्यासाठी, तर ते पण मी सगळं आणलेलं आहे. म्हणजे काय करायचं, हे सगळं एकत्र काढून ठेवलं की परत ना ऐनवेळेस गडबड होत नाही. आणि रांगोळी, हे सगळं म्हणजे जे काय आठवते तुम्हाला दिवसभरात, ते तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी सर्व एकत्र ठेवायचं घेऊन, जेणेकरून उद्या सकाळी आपल्याला व्यवस्थित एका जागेवर सगळ्या वस्तू मिळतात, पळापळ होत नाही, सारखं उठायला लागत नाही. तर मी पण जसं मला आठवतं तशा गोष्टी मी एका जागी एकत्र केल्यात. अजून फक्त मला राहिला आहे फक्त एक ब्लाऊज पीस आणायचा, भगव्या कलरचा ब्लाऊज पीस आणायचा राहिला आहे. आपल्याला गुरुचरित्राचा तो ग्रंथ आहे त्याच्यासाठी लागणार आहे. आणि फुलं तर काय आपल्या दारामध्ये फुलं आहेतच. अजून काय काय गोष्टी लागतात आणि बाकीच्या तर मग आपली मूर्ती वगैरे हे तर देवघरामध्ये असतंच. तर अशा काही गोष्टींची तुम्ही आदल्या दिवशी तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पटकन पूजा होते, पारायण बी वेळ लागत नाही. तर अशी काही माझी आजची पूजेची तयारी होती. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा पहिला दिवस आहे पारायणाचा, तर तो सुद्धा पाहायला मिळेल. माझं सगळं तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे सर्व मी दाखवणार आहे, पूजा कशी केली हे पण दाखवणार आहे. तर भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुमच्यापैकी आता dattajayanti saptah मध्ये गुरुचरित्राचं पारायण कोण कोण करणार आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.